सातारकरांसाठी प्रथमच घेऊन आले आहे द वाफल टाऊन. या शॉपचे उद्घाटन उपनगराध्यक्ष जयवंतदादा भोसले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी देवीदास चव्हाण व इंद्रजीत चव्हाण. या शॉपमध्ये विविध प्रकारचे कुल्फी व आईस्क्रीम उपलब्ध.
वॅफल टाऊन ह्या आईस्क्रीमचं दुकान चालू केलेलं आहे. ते चालू करत असताना खरोखरच शहरामध्ये पहिल्यांदाच हे नाविन्यपूर्ण आईस्क्रीम होते, जे की ज्याला कुठला फ्लेवर पाहिजे, कुठलं खायचं आहे, ते तुम्हाला तुमच्यासमोर ते बनवून तुम्हाला मिळणार आहे. ही पहिलाच कन्सेप्ट सातारा शहरामध्ये होतोय. त्यामुळं त्यांनी काढलेला हा जो कन्सेप्ट आहे, हे जे आजचे दुकान जे चालू केलं आहे, ते निश्चित सातारा शहराला काहीतरी वेगळं देण्याचं ध्येय आणि भविष्यामध्ये अशा वेगवेगळी चव आणि वेगवेगळ्या आयटम वस्तू या अशा स्वरूपाच्या मिळाल्या तर लोकांची मानसिकता होईल खाण्याची. आणि नक्कीच जे बनवून मिळते त्यात लोकांचा आता कल आहे, समोर बनवून दिले की लोक खायला ते मान्य करतात. त्यामुळं आजच्या या दुकानच्या उद्घाटनाला नक्कीच सातारा शहराचे नागरिक हे प्रतिसाद देतील. त्यामुळं प्रतिसाद देत असताना आम्ही त्यांना सहकार्याची भूमिका ठेवू आणि निश्चितपणाने चव्हाण बंधूंनी केलेलं या आजच्या दुकानचं उद्घाटन हे निश्चितपणाने स्वागतार्ह आहे. त्यांनी केलेला हा उपक्रम निश्चित पुढं चांगल्या ह्याने आज एक शाखा झाली आहे, उद्या दोन तीन शाखा सातारा शहरामध्ये व्हाव्यात अशी मी इच्छा प्रकट करतो आणि त्यांना या दुकानच्या शुभेच्छा देतो.
हो.
मी इंद्रजीत देवीदास चव्हाण आपल्या सातारकरांसाठी प्रथमच घेऊन आलो आहे the waffle town. आपल्या इथं वॅफलचे ट्रिपल चॉकलेट वगैरे सगळे चॉकलेटचे प्रकार आपल्या इथं अवेलेबल असणार आहे. सातारासाठी प्रथमच घेऊन आलो आहे, त्यामुळे साताराकरांनी लवकर आपल्या शॉपला भेट द्यावी.